नमस्कार, Madhurani recipes तुमचं स्वागत आहे. आणि संक्रांत आली आहे म्हणून तिळाचे लाडू, तिळाची वडी, पापडी बरंच काही होत असतं. तर आज आपण बनवणार आहोत ही खमंग खुसखुशीत आणि तशी चवीलाही तितकीच रुचकर अशी ही तिळाची वडी. एकदम सोपी पद्धत आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी मी गावठी तीळ घेतलेला आहे, ज्याच्यामुळे त्याची चवही दुप्पट वाढते. तर बघू शकता एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि एक वाटी ही गावठी तीळ घेतली तर ती व्यवस्थित अशी आपण मीडियम फ्लेमवरती गॅसवरती छान अशी भाजून घ्यायची आहेत. मस्त खमंग असा तिचा वास आला पाहिजे आणि दाताखाली छान अशी फुगते ती, तर फुगलेली तीळही छान दाबली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही तीळ छान भाजून घ्यायची आहेत मीडियम फ्लेमवरती. तर छान अशी ही तीळ भाजली ना की त्यानंतरच ती आपण थंड करून घेणार आहोत. तर एक वाटी या ठिकाणी तीळ घेतली. जे हे सगळं जे प्रमाण आहेत ना ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर त्याच वाटीने अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तीच वाटीने गूळ घेतले आहेत एक वाटी, असं हे प्रमाण आहे. तर बघू शकता मस्त अशी तीळ या ठिकाणी भाजून झाली आणि एका प्लेटमध्ये ना थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवत आहे. जोपर्यंत आपली तीळ थंड होत आहे ना तोपर्यंत या ठिकाणी त्याच वाटीने जे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले ते व्यवस्थित असे मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे मीडियम फ्लेमवरती खरपूस भाजायचे, जेणेकरून त्याची सालं देखील व्यवस्थित आपली निघाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे देखील या ठिकाणी भाजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर जे चॅनलवर नवीन असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपले शेंगदाणे देखील भाजून झाले आहेत आणि ते आता आपण काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. एका बाजूला आपले तीळ थंड झाले, शेंगदाणे थंड झाले आहेत, त्याची देखील सालं काढून ठेवली आणि त्याच वाटीने हा एक वाटी मी गूळ घेतला आणि हे साजूक घरचं तूप आहे, तुम्ही कुठलंही तूप घेऊ शकता. तर एक वाटी गूळ आपण घेतला आहे. तर सगळ्यात पहिले ना या ठिकाणी मी शेंगदाणे जरा ओबडधोबड बारीक करून घेणार आहोत आणि त्यातलं मी 2 चमचे जे आहेत ना ते बाजूला काढून ठेवणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा ते छान असे बारीक करायचे आहेत. जास्त पण बारीक नाही करायचे का जेणेकरून त्याच्यातलं तेल बाहेर येईल. तर बघू शकता अशी पावडरमध्येच ते जरा बारीक करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण दाणे हे शेंगदाणे बारीक केलेत. त्यानंतर आपण जी भाजलेली ते तीळ होती ना भाजलेली ती आता आपण बारीक करणार आहोत. ती पण एकदम छान अशी पावडर टाईप आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. जास्त बारीक नाही करायचं, नाही तर तिळीला लगेच तेल सुटतं. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलीत आणि आता छानपैकी बारीक करून घेतली. बघू शकता मस्त अशी, आणि जी आपण दळली नाही मिक्सरला तर त्याच्यामुळे त्याचा इतका खमंग वास येत आहे की मस्तच असं. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर चिक्की बनवण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत आहे ही. तर या ठिकाणी भाजलेल्या दाण्याचा कूट आणि भाजलेली तीळ व्यवस्थित असं व मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर ना आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता एका कढईमध्ये आपण 1 ते 2 चमचे साधारण तूप घालायचं आहे. तूप छान असं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण हा 1 वाटी जो गूळ होता ना तो घालणार आहे. तर हा चिक्कीचा गूळ नाही आहे, आपला साधाच गूळ आणि हा सेंद्रिय गूळ आहे, त्यामुळे तो काळा दिसतोय. तर हा सेंद्रिय गूळ या ठिकाणी वापरलेला आहे मी 1 वाटी आणि छान असा तो मेल्ट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाक न बनवता ही वडी तयार करायची आहेत आणि झटपट अशी. तर पाक हा जास्त पाक बनवायचाच नाही, फक्त आपल्याला गूळ वितळवायचा. अशा बाजूने सगळीकडे बबल्स आले ना की आपला छान असा पाक तयार होतो. बघू शकता झालं. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत भाजलेली तिळीचा कूट आणि दाण्याचा कूट व्यवस्थित घालायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी वेलची पावडर देखील करून घेतलेली आहेत. बघू शकता मस्त असा आपला मेल्ट झालेला आहे, अजिबात देखील गुळाचा खडा यामध्ये राहिलेला नाही. तर या ठिकाणी आता आपण घालून घेऊया आणि त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर देखील यामध्ये घालायची आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुटून घेतली आहेत मी या ठिकाणी. तर तुम्ही यामध्ये थोडासा जायफळ देखील किसून घालू शकतात आणि वेलची पावडर देखील घालू शकतात. ऑप्शनल आहेत, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आणि मिनिटभर आहे ना आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आपला गॅस या ठिकाणी चालूच आहे, गॅस एकदम लो फ्लेमवरती केलेला आहे, मंद आचेवरती. आणि मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटला मी या ठिकाणी तूप लावून घेतलेलं आहे. तर आता यावरती आपण जे सगळं मिश्रण केलेलं होतं ते यावरती घालून घेऊया. आणि घातल्यानंतर ना आपल्याकडे हा जे आहे उलटणी त्याच्या साहाय्याने आपण त्याला चिक्कीचा आकार देण्यासाठी छान असं पसरट पसरवून देणार आहोत एकसारखं अशा पद्धतीने. त्याचबरोबर आपण भाजलेली तीळ आणि थोडा दाण्याचा कूट जो बाजूला काढून ठेवलेला होता ना तो देखील आपण यावरती घालणार आहोत. तर त्याआधी व्यवस्थित असा आपण हे त्याला आकार देऊन घेऊया आणि त्यावरती आता दाण्याचा कूट आणि भाजलेली तीळ जी आहे ती वरतून पसरवून द्यायची आणि साधारण 1-1.5 तासासाठी आपण हे तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या या तिळीच्या वड्या छान अशा तयार होतील. त्याला सेट होण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ या ठिकाणी द्यायचा आहे. तर बघू शकता मस्त अशा या ठिकाणी वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. रुचकर आणि मऊसूत असल्यामुळे ना ही वडी कापायला तेवढीच अलगद कापावी लागते, कारण की तिचा लवकर भुगा होऊ शकतो. तर तेवढी काळजी मात्र आपण या ठिकाणी घ्यायची. आणि कुणीही सहज खातील अशी, अजिबात कडक न होता मऊसूत अशी ही वडी आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.